ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महापालिका निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढणार, प्रमोद हिंदुराव यांची माहिती. सुप्रीम कोर्टाने महापालिका निवडणुका 4 महिन्याच्या आत घेण्याचे निर्देश दिल्यानंतर राजकीय हालचालींना वेग आला आहे. त्यातच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट चे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांनी महत्त्वपूर्ण विधान केलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढण्याचा आमचा प्रयत्न असून तो यशस्वी झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं.
महायुतीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात चांगले समन्वय आहे. त्यांच्या नेतृत्वामुळे ठाणे जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना मोठे बळ मिळणार असल्याचंही हिंदुराव यांनी सांगितले. या तिन्ही नेत्यांचा अनुभव, समज आणि नेतृत्व कौशल्यामुळे आगामी महापालिका निवडणुका आम्ही आत्मविश्वासाने लढणार आहोत, असंही त्यांनी नमूद केलं. महायुतीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जाताना जनतेच्या अपेक्षा, विकासाचे मुद्दे आणि कार्यकर्त्यांचे मनोबल याला प्राधान्य देणार असल्याची ग्वाही हिंदुराव यांनी दिली. येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीला मोठे यश मिळेल, असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला.
निवडणुका सुप्रीम कोर्टाने ठरवल्याप्रमाणे 4 महिन्याच्या आत म्हणजे सरासरी सप्टेंबरमध्ये होतील. त्यामुळे आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आम्ही सहभागी महायुतीच्या माध्यमातून लढवायचा आम्ही प्रयत्न करू आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. प्रचंड असं बहुमत आम्हाला महानगरपालिकेच्या अगोदर ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये आम्हाला मिळाल्या असल्यामुळे राज्याचं नेतृत्व काय निर्णय घेतंय मला माहीत नाही, परंतु आमचे राज्याचे पूर्वीचे मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांना चांगली समज आहे. त्यामुळे कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम ठाणे जिल्ह्यामध्ये ते करतील आणि महायुतीच्या माध्यमातून आम्ही निवडणुकाला सामोरे जाणार आहोत. आम्ही यशस्वीरित्या ठाणे असेल, भिवंडी असेल, पालघर असेल, वसई असेल, विरार असेल, नालासोपारा असेल, ही उल्हासनगर असेल, ज्या महानगरपालिका आहेत, मीरा भाईंदर असेल, त्या महानगरपालिका, जिल्हा परिषद ठाणा असेल, पालघर असेल, या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामोरे जाऊ. माझे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि माझे राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय सुनील तटकरे साहेब आणि देशाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल साहेबांची सुद्धा तशाच प्रकारची इच्छा आणि मनीषा आहे आणि त्याला मला वाटतं सगळ्यांचाच दुजोरा राहील.